30 कोटींची लाच दाऊदच्या कॉल लॉग मध्ये क्रमांक आढळल्यानं चर्चेत आलेले महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्या समर्थनार्थ प्रकल्पग्रस्त कृती समिती, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, परभणी विद्यापीठ आणि मजूर संघटनेच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. खडसे सारख्या लोकनेत्याला मुद्दाम बदनाम करण्यात येत असल्याचं तसेच हे सर्व राजकारण असल्याचं मजुरांचं म्हणणं आहे.
वादग्रस्त विधानावरून सदोचित चर्चेत असणाऱ्या दाऊदच्या कॉललॉगमध्ये नंबर असल्याने 30 लाखाचं खंडणी अशा विविध प्रकरणांमध्ये अडचणीत सापडलेले एकनाथ खडसे यांच्या समर्थनात परभणीतील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील प्रकल्पग्रस्त शेतकरी रस्त्यावर उतरले आहेत.
देण्यासाठी आज आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. खडसे साहेब जे चुकीचे आरोप होत आहेत त्यांना मुद्दामून बदनाम केल्या जात आहे आणि ते जे की लोकनेते आहेत खडसे साहेब, ज्यांनी आमच्यासाठी काम केले, विद्यापीठातल्या 900 लोकांना कायम केलं आणि विद्यापीठात ज्या जमिनी गेल्यात लोकांच्या, जे लोक 25 वर्षापासून प्रश्न प्रलंबित आहे त्यांना आज मुलांना आज कामाला लावण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि अशा लोकनेत्याला जाणून बुजून बदनाम केलं जात आहे. जे चांगलं काम करीत आहेत त्यांना त्याच्यापासून वंचित ठेवलं जात आहे. म्हणून
अनेक वर्षांपासून प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न प्रलंबित होते. ते प्रश्न सोडवण्यासाठी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी तयारी दाखवली होती. प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न सोडवू पाहणारा नेता हा निर्दोष असून त्यांना राजकीय सुडापोटी विविध प्रकरणात गुंतवलं जात असल्याच्या भावना प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी व्यक्त करत खडसे यांना क्लीन चिट देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
मुद्दामहून बदनाम करण्याचं काम केलेलं आहे. ते जे करतात त्यांना अडथळा आणायचं काम हे करीत आहेत मोठाले लोक. त्याच्यामुळे हे आम्हाला तर वाटतंय चुकीचा दृष्टिकोन आहे. जे आरोप करीत आहेत ते खडसे साहेबावर पूर्ण 100% चुकीचे आहेत आणि त्यांना बदनाम करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आम्ही हा निषेध मोर्चा काढला.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, जीवन न्यूज, परभणी.